नमस्कार मित्रांनो, आता तुमचा पुन्हा एकदा आपल्या एका नवीन स्वागत आहे. तर मित्रांनो, तुमच्यासाठी नवीन अपडेट घेऊन आले आहे. तर मित्रांनो, बिंजोची शर्यत जमलेली आहे, हिंदकेसरी सर्जा पेक्षा हिंदकेसरी लखन. मित्रांनो, ही शर्यत अपडेट घेऊन आले आपले. ही शर्यत कधी होणार आणि कितीवर होणार आणि कुठे होणार? तर मित्रांनो, प्रेक्षकांनी शर्यत जमलेली आहे. रणजित निंबाळकर सर व विठ्ठल भुतकर यांचा वेगाचा बादशाह हिंदकेसरी सर्जा 9500. आणि मित्रांनो, अपेक्षा आहे संभाजीनगर एक्सप्रेस लखन. मित्रांनो, आताच पेटगाव हिंदकेसरी मैदानात एक नंबर केलेला आहे बकासूर आणि लखननी. ही गाडी एक नंबर केला होता पेटगाव मैदानात आणि आताच बिंजोची शर्यत जमलेली आहे, हिंदकेसरी लखन विपेक्षा हिंदकेसरी सर्जा. आणि मित्रांनो, ही शर्यत कधी होणार आणि कुठे होणार? तर मित्रांनो, ही शर्यत पलटण पाटी इथे शर्यत होणार आहे आणि ही शर्यत मित्रांनो 31 तारखेला शर्यत होणार आहे. प्रेक्षकांनी शर्यत जमलेली आहे आणि बिंजोड शर्यत होणार आहे, सर्जा विपेक्षा लखन. आणि मित्रांनो, यांचं पैरा कोण असणार? तर मित्रांनो, ही पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच सांगणार यांचा पैरा कोण असणार. तर मित्रांनो, आपले अपडेट आवडले असेल तर आपले व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट करा आणि तुम्ही नवीन असला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.